वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटात कुणबी उमेदवार नको. वाठार स्टेशन जिल्हा परिषद हा गट ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव आहे, परंतु या गटामध्ये कुणबी दाखला घेऊन उचला उमेदवार निवडणूक लढवण्याचं स्वप्न बघत आहे. कुणबी दाखला घेऊन आलेला उमेदवार नको म्हणून भाजप आणि शिवसेना यांच्या कार्यकर्त्यांनी याचा विरोध केलाय. याविषयी एक पत्रकार परिषद घेऊन नेते मंडळींनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. अंबवडे संमत वाघोली तालुका कोरेगाव या ठिकाणीही पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर अभय तावरे, ॲडव्होकेट संजय सकुंडे, युवा मोर्चाचे वैभव सकुंडे, चंदूकाका पवार, धनाजी मोहिते, तानाजी गोळे, बाळकृष्ण गायकवाड, राजेश साळुंखे व इतर मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, मी राजेश साळुंखे. प्रथम ही पत्रकार परिषद जो पत्रकार परिषद घेण्याचा जो निर्णय घेतला तो वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटाचे जो कुणबी उमेदवार ओबीसीच्या सुटलेल्या जागेवरती लढणार आहे, या अनुषंगाने पत्रकार परिषद होत आहे. मी प्रथम मराठा समाजातून येतो. आज ही पत्रकार परिषद घेतली त्याचं मी आबा अभिनंदन करतो. कारण आहे ना, ज्यावेळी वाठारमध्ये आम्ही ना आमचे मित्र ज्ञानेश्वर लोंढे ज्यावेळी यांनी आर उपोषणासाठी बसले, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, परंतु ते आरक्षण आम्ही उपोषणाला बसलो. जरांगे पाटलांचा जो मुद्दा होता की आम्हाला नोकरीत आणि शिक्षण शैक्षणिक आरक्षण मिळावं. आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला आम्हाला राजकारणात आरक्षण नकोय. मराठा समाजाला आम्हाला नाही नोकरी आणि शैक्षणिक आरक्षण जरी दिलं तरी आम्ही त्यात समाधानी आहोत. राजकारणात ओबीसी समाजाचं आरक्षण काढून आम्ही त्यात कुणबी दाखले घेऊन आम्ही ते इलेक्शन लढवावं अशी आमची कुणाची इच्छा नाही. आम्ही मराठा समाजाच्या वतीनं आम्ही ओबीसी समाजाचे ज्या सुटलेल्या जागा आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. इथं ओबीसीचाच उमेदवार उभा राहावा ही आमची इच्छा आहे.
Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.